माळेगाव येथे वसंत हंकारे यांचे प्रेरणादायी व्याख्यान, न समजलेले आईबाप या विषयावर युवकांमध्ये प्रबोधन. सिन्नर तालुक्यातील माळेगाव मापारवाडी ग्रुप ग्रामपंचायतीच्या वतीने मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानांतर्गत प्रसिद्ध युवा व्याख्याते व समाज प्रबोधनकार वसंत हंकारे यांचे प्रेरणादायी व्याख्यान आयोजित करण्यात आले आहे. 18 नोव्हेंबर 2025 रोजी माळेगाव प्राथमिक शाळेत हे व्याख्यान होणार असून न समजलेले आईबाप या हृदयस्पर्शी विषयावर ते मार्गदर्शन करतील. या कार्यक्रमाचे आयोजन पंचायत समितीचे गटविकास अधिकारी अशोक भवारी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले असून संपूर्ण खर्च 15व्या वित्त आयोगाच्या निधीतून करण्यात येणार आहे. ग्रामपंचायतीकडून विशेष तयारी सुरू असून ग्रामस्थांमध्ये उत्सुकता निर्माण झाली आहे. या कार्यक्रमासाठी राज्याचे क्रीडा व युवक कल्याण मंत्री माणिकराव कोकाटे, खासदार राजाभाऊ वाजे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी ओमकार पवार तसेच उपमुख्य कार्यकारी अधिकारी ग्रामपंचायत विभाग यांना विशेष आमंत्रित करण्यात येणार आहे. आजच्या युवकांना पालकांच्या त्यागाची, संघर्षाची व भावनांची जाणीव करून देण्यासाठी हे व्याख्यान प्रभावी ठरेल असा विश्वास आयोजकांनी व्यक्त केला आहे. विद्यार्थी, पालक तसेच सर्व नागरिकांसाठी प्रवेश खुला असून उपस्थित राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. या उपक्रमासाठी सरपंच स्वाती गोरख आव्हाड, उपसरपंच महेंद्र रमेश सांगळे, सदस्य रामदास किसन सांगळे, सुनीता बाळू कोकाटे, रुपाली अनिल आव्हाड, शोभा विष्णू महेंद्र निवृत्ती सांगळे, प्रिया केशव सांगळे, प्रमोद कुणाची पवार, कैलास वसंत सांगळे, रतन मधुकर जाधव, पूजा सागर गवारे, मीना शरद पवार, विजया संजय जाधव, सविता शरद सांगळे तसेच ग्रामविकास अधिकारी संजू बेनाडे यांच्या वतीने सर्व ग्रामस्थांना उपस्थित राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे.